गेल्या एक महिन्यापासून सतत चर्चेत असलेला विषय म्हणजे गंगाजळी गावाला उपलब्ध नसलेला प्रवासी निवारा. त्यासाठी गावातील युवक सूरज वानखडे तसेच संपूर्ण नागरिकांनी प्रशासनाला रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु गंगाजळी बसस्टॉपवरील प्रवासी निवारा मंजूर असल्याची माहिती प्रसारित करून काहींनी श्रेय लाटण्याचा प्रकार केला. त्यामुळे आंदोलन होणार की नाही असा सुद्धा संभ्रम निर्माण झाला होता. परंतु संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने जोपर्यंत प्रशासन लेखी स्वरूपात आंदोलनस्थळी येऊन माहिती देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा पवित्रा घेतल्याने शेवटी प्रशासनाला गंगाजळी बसस्टॉपवर यावे लागले. नागरिकांनी दिलेल्या निवेदनानंतर नरेंद्र वानखडे यांनी सतत पाठपुरवठा केल्याने अखेर त्यांच्या प्रयत्नाने आमदार स्थानिक विकास निधीतून 3 लक्ष रुपयाचा प्रवासी निवारा मंजूर झाल्याची चर्चा नागरिकांत आहे. यावेळी आंदोलनस्थळी तहसीलदार वैशाख बाहुरवाघ, उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागचे नरेंद्र वानखडे तसेच दत्तापूरचे ठाणेदार श्याम वानखडे हे स्वतः आंदोलनस्थळी हजर झाले. त्यावेळी नागरिकांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांनी प्रवासी निवारा मंजूर असून 3 महिन्याच्या आत काम पूर्ण केले जाईल असे लेखी आश्वासन देऊन नागरिकांना आंदोलन मागे घेण्यास विनंती केली. रास्ता रोको आंदोलनात कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी गंगाजळी बसस्टॉपवर पोलीस निरीक्षक श्याम वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यामुळे नागरिकांचा रोष पाहता पोलीस बांधवांनी सुद्धा नागरिकांना सहानुभूती दाखवीत ताबडतोब प्रशासनाशी संपर्क साधून आंदोलन यशस्वीरित्या मागे घेण्यास नागरिकांना सहकार्य केले. त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने ठाणेदार श्याम वानखडे तसेच त्यांच्या टीमचे आभार मानले. यावेळी सूरज वानखडे, माजी उपसरपंच नरेंद्र गावंडे, महेश सुरगसे, भूषण आंबले, रोशन दाऊदपुरे, बंडू वानखडे, पोलीस उपनिरीक्षक Vishnu Rathod, major Deepak Pandhare, major Kamble, major Sanap, police Patil Bharti Naresh गावंडेसह समस्त नागरिकांची उपस्थिती होती. सलील काळे, Vidarbha news, Dhamangaon.